श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकाचीच इच्छा असते की श्रीमंत व्हावे, आपल्याकडे गरिबी कधी नसावी, पण तसे होत नाही. आपण कितीही मेहनत करा, आपल्याला मेहनतीचे कष्टाचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही किंवा अगदी आपल्या घरामध्ये आपल्याला पाहिजे तसे यश मिळत नाही, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत नाही आणि त्यामुळे आपण कुठेतरी मागे राहत असतो. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला प्रगती व्हावी असे वाटत असेल, तसेच आपल्याकडे श्रीमंती यावी असे वाटत असेल, तर आपण घरामध्ये काही चुका या चुकूनही करायच्या नाही. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी मेहनत केली, देवाची पूजा केली, सेवा केली, तरी पण मला फळ का मिळाले नाही, उलट मला दुष्परिणामच भोगावे लागले. मग आपण रोजच्या जीवनामध्ये कोणत्या अशा सवयी लावायच्या आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे येईल, आपल्या घरामध्ये पैसा येईल, आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपेल. याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. प्रत्येक शुभ काम शुभ प्रसंगी सर्वात पवित्र स्थान असलेली एक गोष्ट ती म्हणजे कापूर. आपल्या शास्त्रामध्ये असे म्हटले जाते, जिथे कापूर जळतो तिथे नकारात्मकता जळून भस्म होते, वास्तुदोष नष्ट होतो आणि देवी देवतांची कृपा आपोआप आकर्षित होते. कापूर हा केवळ एक सुगंधित पदार्थ नाही, तर ईश्वराशी जोडण्याचे हे एक माध्यम आहे. आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात सकारात्मक ऊर्जा भरणारं तत्व आहे. म्हणून तुम्हाला सल्ला देण्यात येतो की आठवड्यातून किमान एकदा तरी कापूर जाळावा. जेव्हा जेव्हा आपण कापूर जाळाल तेव्हा पूर्ण भक्तिभावाने आणि आदराने जाळा आणि पहा चमत्कार, आपल्या जीवनातील गडद सावली हळूहळू प्रकाशात बदलून जाईल. आणि आता लक्ष द्या आणखी एका दैवी सत्याबद्दल. निसर्गाचा नियम अगदी सोपा आहे, परंतु तो खोल आहे. आपण जितके अधिक या सृष्टीला द्याल तितकी ती आपणास दुप्पट देईल. आपण जर धन जेवढे पकडून ठेवाल तेवढे ते आपल्या हातातून घसरेल, परंतु जर आपण ते दान केले तर ते 100 पट बनून आपल्या जीवनात परत येईल. दान केवळ धनाचेच असते असे नाही, तर प्रेमाचे, सेवेचे आणि वेळेचेही असते. परंतु या गोष्टीमध्ये उत्तम दान म्हणजे अन्न आणि धनाचे, कारण या दोन गोष्टी कोणत्याही गरजूंच्या जीवनात प्राण भरत असतात. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावून त्यात 2 लवंगा टाकाव्यात. हवे असल्यास आपण प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकता. असे केल्याने देवी आणि देवतांसह पूर्वजांचे आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये बरकत होते. जेव्हा जेव्हा आपण घरात चपाती बनवाल तेव्हा तवा गरम झाल्यावर त्यावर थोडेसे दूध नक्की शिंपडावे. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तता मिळते, तसेच आपल्या घरातील आजारपण देखील दूर होत असतं. यासह पहिली चपाती गायला खायला द्यावी. या चपातीमध्ये आपण कणकेसह थोडेसे गूळ किंवा साखर ठेवू शकता. दररोज पक्ष्यांना दाणे खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते.
याने कुंडलीतील प्रत्येक दोषांपासून मुक्ती मिळते. यासह जीवनात प्रगती, सुख आणि समृद्धी देखील येत असते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर कधीही झाडू मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी ही घरातून निघून जाते आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे अतिथीची नजर पडणार नाही. पलंगाखाली झाडू ठेवू नये. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य, वायव्य कोन नेहमीच रिकामा आणि स्वच्छ ठेवावा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले नाही. ते वापरल्यानंतर कपड्याने ते कोरडे करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तसेच भोजनाचे ताट नेहमी चटई, चौरस किंवा टेबलावर नेहमी सन्मानपूर्वक ठेवावे. एका हाताने कधीही जेवणाचे ताट पकडू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जाते. जेवणानंतर ताटामध्ये हात धुवू नये. ताटामध्ये कधीही उष्टे अन्न सोडू नका. जेवणानंतर स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलाच्या खाली ताट कधीही ठेवू नका. खाण्यापूर्वी भगवंताचे नामस्मरण करावे. खाताना बोलू किंवा रागवू नये. नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच आपण भोजन करावे. घरात जर देवघर नसेल तर ज्योतिषशास्त्र किंवा वास्तुशास्त्राचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवावे असे म्हटले जात आहे. कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात देवघर ठेवणे हानिकारक ठरू शकते. एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा देवतांचे चित्र ठेवू नका. देवघराशिवाय घराच्या इतर कोणत्याही भागात देवी किंवा देवतांची मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. कोणत्याही देवताची दोन छायाचित्रे किंवा मूर्ती अशा प्रकारे ठेवू नका की त्यांचे तोंड समोरासमोर येईल. दक्षिण पश्चिम कोपऱ्यामध्ये देवतांचे चित्र कधीही ठेवू नका, अन्यथा कोर्टाच्या खटल्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तिजोरीत हळदीच्या काही गाठी पिवळ्या कपड्यात बांधून ठेवाव्या. त्याचबरोबर काही कवड्या आणि चांदी तांब्याची नाणी देखील ठेवावी. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवावे. या सर्व वस्तू तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून देखील तिजोरीमध्ये ठेवू शकता. तसेच चंदन असेल किंवा धूप, अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकता, जेणेकरून त्यात सुगंध राहील. घरातल्या देवी देवतांवर चढवलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही त्यांना घरात ठेवणे अशुभ असते. त्यामुळे ती सुकल्यानंतर आपण लगेच त्यांना बाहेर टाकून द्यायचं आहे. जर माता लक्ष्मी आणि कुबेर देवाची कृपा जीवनात झाली तर आपल्याला कधीही पैशाचा अभाव राहणार नाही किंवा जीवनात संकटांची भीती असणार नाही. आता आपल्याला प्रश्न उद्भवतो की आपल्याला अशी दैवी कृपा कशी मिळेल? उत्तर एक लहान परंतु शक्तिशाली उपाय आहे. आपल्या तिजोरी किंवा पर्समध्ये 3 नाणी ठेवा. ही नाणी सामान्य नाही तर आपल्या नशिबाचे दरवाजे उघडण्यासाठी एक चमत्कारिक माध्यम बनू शकते. आपण इच्छित असल्यास आपण या 3 नाण्यांना लाल रिबीनमध्ये बांधून त्यांना आपल्या घराच्या मंदिरात लटकू शकता. तेथे ही नाणी स्थापित होतातच. आपल्या जीवनातील गरिबी, अडथळे आणि आर्थिक संकट दूर करण्यास सुरुवात करेल.
आपल्या घरात चांदीच्या माशाची प्रतिमा ठेवा. चांदीचा मासा हे शुभ, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार जेथे चांदीचा मासा आहे तेथे शांततेचे निवासस्थान आहे आणि घरात मतभेद किंवा रोगाचे कोणतेही स्थान नाही. या चमत्कारिक उपायांसह संपत्ती, आरोग्य आणि कौटुंबिक आनंदात केवळ एक आश्चर्यकारक वाढ होते आणि जेव्हा ते वाढते तेव्हा या तीनही गोष्टी जीवनात संतुलित असतात, तेव्हा देव स्वतः आपले दार ठोठावतो असे म्हणतात. प्रतिदिन हरिपूजा करा. घराबाहेर एक स्वस्तिक बनवा आणि कुंकुम हळद टाकून त्याची दिव्याने आरती करा. यासह दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळून घराचे वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज उंबरठा पूजतात, उंबरठ्याच्या सभोवताली तुपाचा दिवा लावतात, माता लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये देखील निवास करते. तसेच पिंपळामध्ये देवतेचा वास असतो. पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यात काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी हे काम केले तर हळूहळू दुर्भाग्य दूर होऊन जाईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावून घरी परत यावे आणि मागे वळून पाहू नये. याने आपल्या पैशांच्या कामासह बिघडलेली कार्यही साध्य होईल असे म्हणतात. तसेच आपल्याला जर कर्ज झालेले असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. जेथे दारूचा वापर, स्त्रीचा अपमान, तामसिक भोजन आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते तेथे लक्ष्मी वास करत नाहीत असे म्हणतात. तसेच आपण अगदी एकादश असेल किंवा संकष्ट चतुर्थी असेल, आपण उपवास केलाच पाहिजे असंही काही नाही. फक्त आपण त्या दिवशी मांसाहार करायचा नाही, तसेच तामसिक आहार देखील घ्यायचा नाही. मग कांदा लसूणचं देखील आपण सेवन करायचं नाही. तसेच दक्षिणेकडील दिशेला पाय करून झोपू नये. जर शर्ट किंवा पॅन्टचे खिसे फाटले असतील तर ते देखील ठीक करावे. पॅन्टच्या मागील खिशात पॉकेट किंवा पैसे ठेवू नये. कोणत्याही प्रकारची नशा करू नये. वास्तूनुसार घराच्या ईशान्येकडे अष्टदल कमळ बनवून मंगल कलश स्थापित केल्याने धनसंपत्ती येते. यासाठी कलशात पाणी भरा आणि त्यात एक तांब्याचे नाणे घाला आणि त्यावर आंब्याची पाने घालून यावर नारळ ठेवावा. हा उपाय देखील खूप उपयोगी आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.